कौटुंबिक वादातून महिलेचा खून करण्यात आल्याची घटना हडपसर भागातील शिंदेवस्ती परिसरात घडली आहे. या प्रकरणी पतीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. महिलेचा खून केल्यानंतर 6 वर्षाच्या मुलाला घेऊन पती पसार झाल्याचं उघडकीस आलंय. आरती सरेन असं खून झालेल्या महिलेचं नाव आहे. या प्रकरणी पती देवीलाल सरेन याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत दत्तात्रय चौधरी यांनी हडपसर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. सरेन दाम्पत्य मूळचे पश्चिम बंगालमधील आहेत. ते हडपसर परिसरातील शिंदेवस्ती परिसरातील दत्तात्रय चौधरी यांच्या चाळीत राहिले आहेत. आरोपी देवीलाल आणि त्याची पत्नी आरती मजुरी करतात. त्यांना 6 वर्षांचा मुलगा आहे. सरीन दाम्पत्यात गेल्या काही दिवसांपासून कौटुंबिक कारणावरून वाद व्हायचे. शुक्रवारी मध्यरात्री त्यांच्यात वाद झाला. भांडणाचा आवाज शेजाऱ्यांनी ऐकला. देवीलालनं पत्नी आरतीचे डोके भिंतीवर आपटले. तसेच तिच्या डोक्यात कठीण वस्तूनं प्रहार केला. आरतीचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर पहाटे 6 वर्षांचा मुलगा आर्यन याला घेऊन आरोपी देवीलाल घरातून पसार झाला. शनिवारी सकाळी सरेन यांच्या खोलीचा दरवाजा उघडा असल्याचं शेजाऱ्यांनी पाहिलं. आरती रक्ताच्या थारोळ्यात पडल्याचं निदर्शनास आलं. त्यानंतर खोली मालक चौधरी यांनी या घटनेची माहिती पोलिसांना दिली. पसार झालेल्या आरोपीचा शोध घेण्यात येत असून सहाय्यक पोलीस निरीक्षक सुतार पुढील तपास करतायत.